राज्यामध्ये कोरोनाचा नवा विषाणू आढळलेला नाही असं स्पष्टीकरण आता राज्याच्या आरोग्य विभागाकडून देण्यात आलेलं आहे. अमरावती, यवतमाळ आणि अकोल्यामध्ये कोरोनाचा कोणताही परदेशी विषाणू आढळलेला नाही असं आरोग्य विभागानं म्हटलं. दरम्यान काही जिल्ह्यांमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढतायत. या वाढीची कारणं शोधण्याचा सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहे. संबंधित जिल्ह्यामध्ये कोरोना विषाणूच्या जनुकीय रचनेमध्ये काही बदल झालेला आहे का या संदर्भातही पाहणी करण्यात येत आहे असं आरोग्य विभागानं स्पष्ट केलं. दरम्यान राज्याचे कोविड टास्कचे सदस्य डॉक्टर शशांक जोशी यांनी राज्यामध्ये कोरोनाचा नवा विषाणू दाखल झाल्याचं म्हटलं होतं. मात्र आरोग्य विभागाने नवा विषाणू आढळलेला नाही असं म्हटलं. राज्यामध्ये कोरोनाचा नवा विषाणू आढळलेला नाही असं सांगण्यात येत आहे. आरोग्य विभागाकडून हे स्पष्टीकरण देण्यात आलंय. मात्र टास्क फोर्सचे डॉक्टर शशांक जोशी यांनी मात्र यवतमाळ आणि अमरावतीमध्ये कोरोनाचा नवा स्ट्रेन सापडल्याचं म्हटलं होतं. आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विवेक गावंडे यांच्याकडून. विवेक, यवतमाळ अमरावतीमध्ये कोरोनाचा नवा विषाणू सापडल्याचं बोललं जात होतं, मात्र आता आरोग्य विभागानं हे स्पष्टीकरण दिलं की तिथे कोणताही नवा विषाणू सापडलेला नाही.
निखिला, अमरावती, यवतमाळ, सातारा आणि पुणे अशा राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मागील काही आठवड्यापासून कोरोनाच्या दैनंदिन संख्येमध्ये वाढ होताना दिसत होती. या वाढीचे कारण शोधण्यासाठी राज्य सरकार आरोग्य विभागाच्या वतीनं काही सॅम्पल्स जे आहेत ते पुण्याच्या बीजे हॉस्पिटलला.
This line is out of.
नक्कीच धन्यवाद विवेक एकूणच माहितीबद्दल. राज्यामध्ये नवा कोरोनाचा विषाणू आढळलेला नाही असं स्पष्टीकरण आता आरोग्य विभागाकडून देण्यात आलंय. कोरोनामध्ये काही जनुकीय काही बदल झालेले आहेत का याची तपासणी मात्र केली जात आहे. मात्र यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय हेही तितकंच सत्य आहे. वळूयात या संदर्भात.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.